हा किस्सा आहे 2006 सालच्या फेब्रुवारी महिन्यातला. टेक्सासमधल्या एका रँचवर एक व्यक्ती काही मित्रांसोबत क्वेल हंटिंग करत बसली होती. अचानकपणे त्याच्या शॉटगनमधून चुकून गोळ्या निघल्या आणि त्या थेट जाऊन तिथेच बसलेल्या एका वृद्धाच्या शरीरात घुसल्या. चेहरा, छाती, मानेवर त्या गोळ्या धडाधड आदळल्या आणि ते खाली कोसळले. तातडीने त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल केलं गेलं. जेव्हा त्यांची ओळख पटली, ते होते 78 वर्षांचे वकील हॅरी व्हिटिंग्टन. अमेरिकेतले एक सामान्य वकील, पण अपघातानंतर ते सॉलिड फेमस झाले, इतके की जगभरात त्यांच्या अपघाताच्या बातम्या झाल्या. कारण ज्या व्यक्तीच्या शॉटगनमधून गोळ्या सुटून त्यांना लागल्या होत्या ती कोणी सामान्य व्यक्ती नव्हती. ते होते अमेरिकेचे तत्कालीन उपराष्ट्रपती dick cheney. पण व्हाईट हाऊसने या अपघाताबद्दलची माहिती तब्बल 14 तास लपवून ठेवली होती. नंतर एका स्थानिक वृत्तपत्रातून ती बातमी समोर आली आणि जगभरातल्या मीडियामध्ये वाऱ्यासारखी पसरली. अपघातात जखमी झालेले व्हिटिंग्टन यांना तातडीने उपचार मिळाल्याने त्यांचा जीव वाचला होता. त्यानंतर त्यांनी एका चॅनलला मुलाखतही दिली होती. त्यांच्या मुलाखतीतून त्यांनी dick cheney यांचीच माफी मागितल्याने जगभरात आश्चर्य व्यक्त केलं गेलं. मी dick cheney यांच्या गोळीच्या मार्गात आलो, ही माझी चूक आहे, असं ते म्हणाले होते. चेनींनी चूक केली तरीही जखमी व्यक्तीनेच त्यांच्यावर कोणतीही कायदेशीर कारवाई न करता माफी मागितली. यावरून dick cheney यांना डार्थ चेनी म्हणून खलनायक म्हणूनही हिनवलं गेलं. अमेरिकेतल्या the Simpson सारख्या प्रसिद्ध शोमधून या घटनेचा तीव्र निषेध केला गेला. पण या घटनेमुळे चेनींच्या पदाचं सामर्थ्य अमेरिकेच्या जनतेसमोर आलं. त्यांच्या दबंग व्यक्तिमत्वाची, राजकीय ताकदीची आणि त्यांचा प्रभाव दाखवून देणारी ही एकच घटना नव्हती. अमेरिकेवर झालेला 9/11चा दहशतवादी हल्ला तुम्हाला आठवत असेल. त्या हल्ल्यानंतर अमेरिकेची गुप्तचर यंत्रणा CIA ही पूर्णपणे चेनी यांच्या नियंत्रणाखाली ॲक्टिव्ह करण्यात आली होती. त्यांनी दहशतवादाविरोधी कारवायांसाठी CIAला पूर्ण सूट दिली. चेनी यांनी अबू गरेब आणि ग्वांतानामो बे सारख्या ठिकाणांवरील कैद्यांच्या चौकशीसाठी ॲडव्हान्स इंटरोगेशन टेक्निक वापरण्याची पहिल्यांदा मान्यता दिली. या टेक्निकला वॉटर बोर्डिंग असं म्हटलं जातं. अत्यंत कुप्रसिद्ध अशा या टेक्निकमध्ये कैद्याला एका बोर्डवर उलटं झोपून त्याच्या तोंडावर एक कापड ठेवलं जातं आणि त्यावर पाणी ओतलं जातं. त्यामुळे कैद्याला बुडत असल्यासारखं वाटतं, त्याला श्वास घ्यायला त्रास होतो. या टेक्निकमध्ये कैद्याला एकाच पोझिशनमध्ये उभं ठेवलं जातं, ज्यातून त्याला असह्य वेदना दिल्या जातात. पुढची स्टेप म्हणजे कैद्याला अनेक दिवस किंवा आठवडे झोपूच दिलं जात नाही. पूर्णपणे नग्न करून त्याला थंडी असलेल्या खोल्यांमध्ये ठेवलं जातं. त्यांना काळ, वेळ किंवा सभोवतालची काहीही कल्पना येऊ नये यासाठी अनेक वेळा डोक्यावर पट्टी बांधून, कानं बंद करून एकांतवासात ठेवलं जातं. dick cheney यांनी CIAला हे तंत्र वापरण्याची परवानगी दिल्याने यावरून पुढे मोठा वाद निर्माण झाला. मानवाधिकार संघटनांनी त्याला त्यावेळी जवळपास बुडवणे किंवा सरळ सरळ टॉर्चर असं म्हटलं होतं. दहशतवादी पारंपरिक पद्धतीने तोंड उघडत नसल्याने ही टेक्निक वापरावीच लागली असं स्पष्टीकरण चेनी यांनी दिलं होतं. त्यांचा असा दावा होता की या तंत्रामुळे अनेक दहशतवादी हल्ले थांबवण्यात यश आलं आणि अमेरिकेचं संरक्षणही झालं. पण 2014 मध्ये आलेल्या अमेरिकन सिनेटच्या अहवालात या टेक्निकला छळ असल्याचं म्हटलं गेलं.
सध्या अमेरिकेत या तंत्राचा वापर आता पूर्णपणे बेकायदेशीर आहे. पण तेव्हा या घटनेने dick cheney यांच्या अनबिलिव्हेबल पॉवरची चर्चा मात्र पुन्हा सुरू झाली. आपल्या उपराष्ट्रपती पदाची पॉवर वापरून त्यांनी आणखीन एक कमाल केली होती. ती काय ते सांगतो. चेनी इराकवरील हल्ल्याचे सर्वात मोठे समर्थक होते. त्यांनी अमेरिकेच्या गुप्तचर संस्थांकडून मिळालेल्या माहितीचा आधार घेऊन असा जोरदार दावा केला, सद्दाम हुसेनकडे रासायनिक आणि जैविक अण्वस्त्र आहेत आणि ती अमेरिकेसाठी मोठा धोका आहे. त्यांनी वेळोवेळी सार्वजनिकपणे आणि खासगी बैठकांमध्ये ही माहिती मांडली. त्यांनी असंही म्हटलं की सद्दाम हे दहशतवादी गटांना, विशेषतः अल कायदाला शस्त्र देऊ शकतात. 9/11च्या हल्ल्याची पार्श्वभूमी असल्यामुळे अमेरिकेच्या नागरिकांना आणि काँग्रेसला हे सगळे दावे खरे वाटले. चेनी यांच्या या दाव्यामुळे अमेरिकेने इराकवर हल्ला करण्याचा निर्णय घेतला आणि मार्च 2003 मध्ये अमेरिकेने ऑपरेशन इराकी फ्रीडम सुरू केलं. या युद्धाचा मुख्य उद्देश सद्दाम हुसेनला सत्तेवरनं हटवणं आणि त्याच्या वेपन्स ऑफ मास डिस्ट्रक्शन म्हणजे सामूहिक संहाराची शस्त्रास्त्र नष्ट करणं हा होता. चेनी यांनी शस्त्रास्त्राबाबतीत केलेला तो दावा नंतर खोटा ठरला, हा भाग वेगळा, पण त्याचा परिणाम असा झाला की अमेरिकेने इराकवर हल्ला करून सद्दाम हुसेनला अटक केली आणि नंतर त्याला फाशी देण्यात आली. dick cheney यांनी इराक युद्धाला जोरदार पाठिंबा दिला आणि त्यासाठी खोट्या माहितीचा वापर केल्याचा आरोप त्यांच्यावर आजही होतो. पण या युद्धामुळे जागतिक राजकारणावरही मोठा परिणाम झाला. अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणातली ही अत्यंत महत्त्वाची भूमिका मानली गेली. उपराष्ट्रपती होण्यापूर्वी चेनी यांनी हेलिबर्टन या तेलसेवा कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम केलं होतं. बुश प्रशासनाच्या ऊर्जा धोरणांवर त्यांचा मोठा प्रभाव होता. त्यांनी तेल आणि वायू कंपन्यांना प्रोत्साहन दिलं, त्यामुळे पर्यावरणवाद्यांनीही त्यांच्यावरती टीका केली. उपराष्ट्रपती पदाला कुठल्याही देशात तसे फारसे संविधानिक अधिकार नाहीत, पण अमेरिकेच्या इतिहासातील सर्वात शक्तिशाली उपराष्ट्रपती म्हणून dick cheney यांच्याकडे आजही पाहिलं जातं, कारण त्यांनी उपराष्ट्रपती पदाची पारंपरिक भूमिका आणि स्वरूपच बदलून आपल्या पदाची एक वेगळीच पॉवर जगाला दाखवून दिली होती. जॉर्ज डब्ल्यू बुश यांच्या अध्यक्षपदाच्या काळात dick cheney 2001 ते 2009 पर्यंत बुश यांच्यासोबतच उपराष्ट्रपती म्हणून राहिले. त्यांनी फक्त अध्यक्षांचे सल्लागार म्हणून काम केलं नाही, तर थेट धोरण निर्मिती आणि अंमलबजावणीमध्येही सक्रिय सहभाग घेतला. त्यांच्या या वाढलेल्या अधिकारांमुळेच ते कायमच टीकेचे धनी झाले. अध्यक्ष आणि उपराष्ट्रपतींच्या अधिकारांमध्ये वाढ करण्याचाही त्यांनी प्रयत्न केला. त्यांनी अनेक निर्णय स्वतःच्या पद्धतीने घेतले. ते बुश यांच्या सर्वात जवळचे आणि विश्वासार्ह सल्लागार होते. बुश यांनीच त्यांना परराष्ट्र धोरण, राष्ट्रीय सुरक्षा आणि अर्थव्यवस्थेशी संबंधित सगळ्या महत्त्वाच्या निर्णयांमध्ये सहभागी करून घेतलं. बुश यांची भूमिका चेनी यांना अमर्याद स्वातंत्र्य देणाऱ्या आणि त्यांच्यावर विश्वास ठेवणाऱ्या नेत्याची होती. बुश यांनी चेनी यांच्या अनुभवावर आणि नेतृत्वावर डोळे झाकून विश्वास ठेवला. अनेक निर्णयांमध्ये बुश हे चेनींच्याच सल्ल्यावर अवलंबून राहिले. त्यामुळे अनेकदा मंत्रिमंडळाच्या बैठकीत सर्वात प्रभावशाली व्यक्ती म्हणून चेनींकडे पाहिलं जायचं. ते थेट अध्यक्षांच्या वतीने धोरणात्मक निर्णय घेऊ शकत होते, ज्यामुळे त्यांची ताकद मोठ्या प्रमाणावर वाढली.
चेनी यांनी त्यांच्या कार्यालयात मोठा गोपनीयतेचा पडदा टाकला. त्यांच्यावर फ्रीडम ऑफ इन्फॉर्मेशन ऍक्ट अंतर्गत माहिती देण्यास नकार दिल्याचाही आरोप होता. त्यांनी अनेक महत्त्वाच्या सल्लागार समित्यांचे सदस्य गोपनीय ठेवल्यामुळे त्यांच्या निर्णयांची तपासणी करणंही पुढे कठीण झालं. राजकारणात युनिफाईड कमांड नावाची एक संकल्पना चेनींनीच राबवली असं म्हणायला हरकत नाही. dick cheney यांनी उपराष्ट्रपती पदाची मर्यादा वाढवल्यामुळे अमेरिकेच्या राजकारणात एक नवा अध्याय सुरू झाला. त्यांच्यावरच सत्तेचा दुरुपयोग केल्याचा आरोप झाला. पण त्याच वेळी त्यांच्या समर्थकांनी म्हटलं की 9/11 सारख्या मोठ्या धोक्यांचा सामना करण्यासाठी असे अधिकार आवश्यक होते. त्यांच्या कार्यकाळानंतर उपराष्ट्रपती पदाची भूमिका अधिक महत्त्वाची बनली आणि त्यानंतरचे उपराष्ट्रपती त्यांच्या उदाहरणांचा अभ्यास करू लागले. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती तुम्हाला मिळवायची असेल तर त्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.